नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे शेतकरी बांधव आलेले आहेत आणि कुठून आले आणि काय खरेदी करण्यासाठी आले, आपण नेहमीच त्यांचे व्हिडिओ काढत असतो, परंतु आजचा व्हिडिओ असा इम्पॉर्टंट होणार आहे की जवळजवळ या भागाला जवळजवळ कर्नाटक असेल, या भागाला बार्शी साईड असेल आणि दुसरी साईड म्हणजे तर तुमचं गाव कुठलं, लातूर भाग असेल, तर असे तिन्ही भागातून आपल्याकडे कोळपणी यंत्र खरेदी करण्यासाठी आपले काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं नाव जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं काय?
सूर्यकांत सिद्धरामप्पा आदप्पा, बसव कल्याण. सिंगल वेडर कोळप पाहिजे, त्याकरता इथं आलो मी.
बरं बरं.
पसंत पडल्यावर आता घेतलो मी. ठीक आहे.
तर मला एक असं सांगा की आपल्या तिकडल्या तुमच्या बसव कल्याण भागामध्ये, बरोबर आहे मित्रांनो, कर्नाटक साईड असेल, चडचण साईड असेल, या भागामध्ये जर हा कोणी व्हिडिओ पाहत असेल तर तिथल्या कन्नडी भाषेमध्ये आपल्याला सर थोडे सांगतील कोळपण्याविषयी माहिती, कसं तुम्ही इथं आला आणि कन्नडीमध्ये सांगा.
ठीक. हां. ಒಂದು ವೀಲರ್ದು ಏನಂದ್ರೆ ಕುಂಟಿ ಕಳೆ ಹೊಡೆಯುವ ಯಂತ್ರವು 50 HP, 63 HP, 75 HP ವರೆಗೆ ಇವ್ರ ಹತ್ರ ಸಿಗ್ತಾ ಇದೆ. ಅದರ 50 HPದು ಸೂಪರ್ ಕ್ವಾಲಿಟಿ ಇದೆ. ಅದರದ್ದು ಕಾಸ್ಟ್ 28,000 ಇದೆ. ಅದಕ್ಕೆ ಏನಂದ್ರೆ ಮೂರು ನಾವು ಅಡ್ಜಸ್ಟ್ ಮಾಡ್ಕೋಬೋದು, ಆದರೆ ಇವ್ರ ಬಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಏನೋ ಅಡ್ಜಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಆಗಲ್ಲ. ಅದಕ್ಕೇನು ಮೂರು ಮಾಡಿ ಹೊಡಿಬೋದು, ಮೂರು ತಾಳು ಹಾಕಿನೂ ಹೊಡಿಬೋದು, ಎಲ್ಲ ಅನುಕೂಲ ಆಗ್ತದೆ ಎಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈಗ ಲೇಬರ್ ಸಿಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅದ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಏನಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಇದು ಕೊಳಪೆ ಯಂತ್ರ ಚಲೋ ಅದ ಅಂತ ನಾವೇನಂದ್ರೆ ಖರೀದಿ ಮಾಡಿದ್ವಿ.
हां, तर धन्यवाद मित्रांनो. मला तर काही कळलं नाही, पण <laughs> जे कोणी बघत असतील, कारण आपले भरपूर त्या भागातले पण बघणारे आहेत.
नाही नाही नाही, लई बघणार आहे.
हां, तर त्या भागामधील जे काय माझे बांधव आहेत, शेतकरी बांधव आहेत, तर शेतकरी बांधवांना हा कसं बोलायचं, शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा असं कसं बोलायचं?
ಎಲ್ಲ ಒಕ್ಕಲಿಗೆ ಏನಪ್ಪ ಒಂದು ಲೇಬರ್ ಕಡೆಯಿಂದ ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರು ಅವ್ರಿಗೆ ಒಳ್ಳೇದಾಗ್ಲಿ ಅಂತ ಇವರೆಲ್ಲ ಮಾಡಿದಾರೆ. ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಡೆ ಭೀ ಶಾರ್ಟೇಜ್ ಇರ್ತದೆ, ಆದ್ರೆ ಇವರೆಲ್ಲ ಅಡ್ಜಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ರೈತರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗಂಗ ಸಮಯಕ್ಕೆ ಸರಿಯಾಗಿ ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಸಪ್ಲೈ ಮಾಡ್ತಾರೆ.
हां हां
ಅದ್ರ ಕಡೆಯಿಂದ ನಾವು ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೀವಿ.
हां, तर मित्रांनो, सर्वप्रथम सरांचं मी स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
ನಮಸ್ಕಾರ.
की सरांनी थोडंसं तुम्ही बोललेलं मी मराठीमध्ये सांगतो की तुम्ही म्हणला की लेबरचा प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे, शेतकऱ्यांना लेबरचा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना खरंच हे कोळपणी यंत्र म्हणजे वरदान ठरलेलं आहे की त्यांना काहीतरी दोन पैसे शेतीमधून जे मिळायचं ते लेबरवर खर्च होऊ राहिले.
ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಹಾಂ.
मग त्यासाठी ते सर आलेले आहेत स्वतः. तुम्ही सर काय करता?
मी रिटायर वेटरनरी इन्स्पेक्टर आहो.
हां हां,
मग आता रिटायर होऊन 3-4 वर्ष होले.
बरं,
मी ॲग्रिकल्चरमध्ये करतो.
हां, अरे वा, हो हो,
माझं 20 एकर शेती आहे, मेन रोडला आहे. आमच्या भावा ते हैदराबादला राहते.
हां हां.
पण तो आता लेबर बघ कोळपे मारायला 1 एकरला 1300 रुपये.
बरोबर.
आता बैलगाडी म्हणतो ना, त्यांना ते तिघं चौघं मारतात, पण तो ते बरोबर बनत.
बरोबर.
म्हणजे एका बैला मागं 4, 6, 5 बांधतात.
बरोबर.
एक जणाला दोन, एक जणाला दोन, एक सिंगल, असं 5 मारून बांधतात.
बरोबर.
थोडं ॲडजस्टमेंट होत नाही, त्याकरता आता सिंगल माराल तर एकदम सुपर होते, म्हणून मी इथं सिंगल घेतलं.
बरोबर.
थोडं उशीर झालं तर काय परवा नाही, पण तो सिंगल कोळप माराल तर सगळं जात आहे, त्याकरता हे इथे.
थोडक्यात कसं की सरांना म्हणायचं आहे की आधुनिक अवजाराशिवाय शेती नाही, बरोबर सर?
नाही नाही.
आधुनिक अवजार शेती, कारण शेतीला मजूर भेटत नाही. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे आपल्याकडे 350 प्रोडक्ट आहेत, तुम्ही सरांनी बघितले असतील आपल्याकडे छोटे मोठे. तुम्ही या पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्या आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओला कुठेही जाऊ नका. आता आपले दुसरे मित्र, त्यांनी पण कोळप यंत्र खरेदी केलेले आहे आणि ते पंढरपूरला आले. दर्शन झालं का? दर्शन <laughs> घेणार आहेत, तर त्यांचं स्वागत करतो. आपल्या पंढरपूरच्या या पावन नगरीमध्ये स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. बार्शीचा भगवंत आणि पंढरपूरचा विठुराया तर आज या ठिकाणी आलेले आहेत. तर नाव सांगा तुमचं.
श्रीहरी नामदेव गायकवाड.
गाव कुठलं?
नमस्कार मित्रांनो, मी बार्शी तालुक्यामधून 20 किलोमीटर अंतरावर शिराळा गाव आहे, तिथून आलेलो आहे.
बरोबर आहे.
तरी आमचे जोडीदार भगवान गेनबा चौधरी.
नाव सांगा की त्यांना, नाव सांगा.
माझे नाव भगवान गेनबा चौधरी.
बर, कशासाठी आला काय?
मी खास कोळपं घेण्यासाठी आलेलो आहे.
बरं, आमचे व्हिडिओ बघता दररोज?
मी तुमचे दररोज 1 ते 2 दररोजचे दररोज बघतोच.
बरोबर.
आम्हाला शेतीची आवड असल्यामुळे आम्ही तुमची त्याची बघतोच आम्ही ते.
बरं, आता शेतीमध्ये काय काय आहे?
आता आमच्या शेती आता सोयाबीन आमच्याकडे, सोयाबीन आणि ऊस असतो.
बर बर.
हो.
तर आता ही सोयाबीनमध्ये मित्रांनो यांनी कोळपं खरेदी केलेलं आहे. आणि सोयाबीनमध्ये आंतरपिकामध्ये आपण 8 इंच यावर्षी कोळपं बनवले 2024 मध्ये. आता 8 इंचामध्ये जर तुम्ही मागं जर लोखंडी पाईप टाकून तुम्ही अजून पास बनवू शकता.
तेच आमच्याकडे 18 इंची पेरणी असते.
बरेच शेतकरी म्हणतील की तुम्हीच द्या बनवून, तर तुमच्या तुम्ही स्वतः पण ते बनवू शकता.
18ची 16ची पेरणी आहे आमच्याकडे,
18ची 16ची पेरणी असते आमच्याकडे.
हां
18-16ची पेरणी आहे, त्याच्यामुळं पाच थोडी मोठी लागतेच.
हां, मोठे पण पास तुम्ही ह्याला चालवू शकता. साधारणतः 1.5-2 फुटापर्यंत सुद्धा ह्याला पास जोडू शकता. तुमच्या ह्याच्यावर थोडं वजन पण वाढवावं लागेल त्याला, कारण हे 100 किलो वढतंय. कालच्या आपण व्हिडिओमध्ये मित्रांनो बघितलं की 100 किलो हे कोळपं वढतंय.
100 बघितलं की तुम्ही
तर हे रोहनला आपण उभा केलं होतं त्याच्यावर.
उभा केला ते आम्ही स्वतः मी बघितलेला आहे ते स्वतः बघितलं.
हा, तर त्याच्यामुळे मित्रांनो कोळपं सक्सेसफुल आहे. आणि बऱ्याच लोकांना वाटतं की ही युट्यूबला जाहिरात करतात, जाहिरात वगैरे काय नाही, कारण शेतकरी बांधवांसाठी गरजेची गोष्ट आहे.
नाही नाही, माहिती होती शेतकऱ्याला, शेतकऱ्याला माहिती होती, माहिती होती.
बरोबर, माहिती होती युट्यूबला मुळे शेतकऱ्यांना माहिती झाली की अजूनही अवजार मिळतात, 4 पैसे मजुरीचे वाचतात. अजून तुम्हाला काय म्हणायचं ह्याच्याबद्दल, लोकांनी घ्यावं किंवा काय?
नाही नाही, घ्यावा ही काळाचीच गरज आहे.
बरोबर
मजूर मिळत नाही ते.
बरोबर,
हो, कोळपे म्हणजे काळाचीच गरज आहे, आता काय तर बैल नाहीत,
गरज बैल राहील.
आणि कारण का आता बैल नाहीत, बैलाची बी काय अडचण आहे आणि गावोगाव तेच झालेलं आहे की बैल नाही तीच कुठं आता कोणाकडे आहेत त्याच्याकडे बी वापसा व्हायच्या टायमाला बैल मिळत नाहीत आणि
बरोबर, राहिले.
टायमा टायमाला मिळत नाही.
तोपर्यंत पाऊस पडला की आणखीन वापसा जातोय.
गवत वाढलं जाते रानात, वेळेला वेळची वेळेला काम बरोबर व्यवस्थित होत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे आत्ता काळाची गरज हीच आहे, म्हणून आम्ही बी ते बघून युट्यूबला आलो आणि ते खरेदी केली.
बरोबर. कसं वाटलंय कोळप?
कोळपा अगदी चांगलं वाटलंय आता बघायला. त्याची आपण ट्रायल बी घेतली थोडं चालवून, त्यांनी म्हणजे दाखवलं बी, त्याच्यामुळे काही अडचण वाटत नाही.
बरोबर. तर मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याकडे दुसरे एक आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. मी मगाशी तुम्हाला म्हणलं की बसव कल्याण, त्यानंतर लातूर हे लातूरचे आहेत <laughs> आणि त्यानंतर हे बार्शीचे आहेत.
आणि बार्शी.
तर लातूरवाले काय म्हणतात, कारण लातूरला गेल्या वर्षी जवळजवळ 100 एक कोळपे आपण दिली होती 35 cc मध्ये वगैरे, परंतु आज यावर्षी आपण 50 cc 4 stroke काढलेला आहे कोळपा. त्यानंतर 23,500चं पण आपल्याकडे आहे. अगदी 20,000 रुपयेपासून कोळप्याची स्टार्टिंग आहे, किंमत आहे. बरेच शेतकरी यूट्यूबला म्हणतात की तुम्ही किंमत सांगत नाही, तर किमती कशा आहेत की 20,000 पासून आहेत. 20,000 आहे, 23,500 आहे, 25 आहे, 28 आहे, गेलास आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही बोला, कुठलं नाव सांगा, गाव.
सुभाष नारायण वाघमारे, मी राहणार वळसंगीच आहे, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
बर.
इथून यूट्यूब बघून कोळपं खरेदी करण्यासाठी आलो आहे.
बर.
ते आता शेतीमध्ये रोजगारी मिळत नसल्यामुळं कोळपं खरेदी करून नवीन तंत्र द्वारे शेती करावं म्हणून न्यायला आलो आहे आणि ते खरेदी केली.
बरोबर. आता काय आहे शेतीत? शेतीत काय किती एकर आहे?
सोयाबीन आहे, कापूस आहे.
किती एकर आहे सर?
सोयाबीन आहे 10 एकर, कापूस आहे 6 एकर.
होय होय.
हो.
म्हणजे 16 एकर जमीन आहे तुम्हाला, जास्त असेल.
हां, नाही, आता थोडी जास्त 1-2 एकर कमी पडीत राहते काही.
होय होय बरं. मग ट्रॅक्टर वगैरे आहे का काय?
आहे छोटं ट्रॅक्टर.
तर मित्रांनो, ट्रॅक्टर पण आहे यांच्याकडे.
हां,
आणि आता 16 एकर जमीन आहे, मग 16 एकराला मजूर किती लागत असेल?
मजूर खूप लागतात.
भरपूर लागते मग मजूर.
हां, मजूर मिळणार गेलेत म्हणून ते कोळपं घेऊन जाऊ म्हणतो कोळप्याला.
बरोबर. तर मित्रांनो, अशी ही काळाची गरज आहे. तर चला बघूया आपण या शेतकरी बांधवांनी कुठलं कोळप खरेदी केलेलं आहे ते आपण बघूया. या या सर, कवडे कोळप्यापाशी या. रोहन चालू केलं केलं चालू.
चालू.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत तिथं. आता आपलं हे पाठीमागं गोडाऊन आहे. बरेच शेतकरी बांधव म्हणतात की पुढे दुकान छोटं आहे. तर मित्रांनो, काय झालं की जागेच्या अभावी आपल्याला फ्रंट कमी असल्यामुळे आपण पाठीमागं हे गोडाऊन घेतलेलं आहे. या ठिकाणी भरपूर सामान वगैरे आपण या ठिकाणी ठेवत असतो आणि इथून 20 किलोमीटर आपलं वर्कशॉप आहे. तर या ठिकाणी बघा, हे kolapani yantra आहे.
तर आता ह्या कोळपणी यंत्राची माहिती प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी चालवून पण आपण दाखवणार आहे कोळप, कारण ह्याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही पेट्रोल टाकलेलं आहे. तर हे कोळप आपण आता चालवून बघूया प्रत्यक्ष शेतामध्ये, कारण सगळे यूट्यूब धारक जे बघतात व्हिडिओ ते म्हणतात की तुम्ही रानात चालवलं का नाही किंवा चालवून दाखवा कसं चालतंय, चालू कसं करायचं, इथून पासून सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या शेतकरी बांधवांना देत असतो. आज या ठिकाणी योगायोग असा म्हणजे हे लातूरचे, बार्शीचे, त्यानंतर हे बसव कल्याण, म्हणजे भरपूर लांबून लांबून आपल्या ह्या दुकानला शेतकरी बांधव येत असतात, बघत असतात आणि व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पण त्यांना माहिती वगैरे देण्याचा प्रयत्न करत असतो. इथं आल्यावर माहिती कशी वाटली तुम्हाला काय वगैरे?
इथं आल्यानंतर तुम्ही अगदी व्यवस्थितपणानं माहिती दिलेली आहे, म्हणजे व्यवस्थित समजावून सांगितलं की बाबा ताकद कशी आहे इंधनाची, कितीपर्यंत ती ओढू शकते, हेही सगळं सांगितलंय.
हां, बरोबर
त्याच्यामुळं आम्हाला आवडल्यामुळं आम्ही आपली त्याची खरेदी करून म्हणजे बुकिंग करून चाललोय.
बरोबर आहे. तर मित्रांनो आता चालू करूया. सुरुवातीला चालू कसं करायचं, आता हे घेतलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी, मग चालू करायला शिकवाय नको का सांगा. तर सुरुवातीला महत्त्वाचं मेन इथं बटन आहे. बरेच शेतकरी बांधव काय करतात की बटन बंद आणि कोळपं चालू करायचा प्रयत्न करतात. तर इथून चालू करतो, कारण कालच असं झालं की मला फोन आला की अहो चालू होईना चालू होईना, मग म्हणलं बटन बघा, तर बटन बंद. <laughs> मित्रांनो असं घडतं, बरोबर आहे. आता हे आपले सर पण आले, सर काय बोला आता?
काय नाही, नमस्ते.
नमस्कार.
सरांचं खूप दिवसापासून पंढरपूरमध्ये, आपल्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये आपल्या पूर्ण महाराष्ट्रातून बरेच शेतकरी यांचे युट्यूबवरती व्हिडिओ बघतो.
हां, अगोदर नाव सांगा की सर, नाव सांगा तुमचं.
मी नवनाथ महादेव नागणे, शिरगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां,
सरांचे NAVKRANTI किसान ॲग्रोचे सगळे युट्यूबचे मी व्हिडिओ पाहतो. महाराष्ट्रातून बरेच गरजू शेतकरी आहेत, त्यांना परवडेल अशा सिस्टीम प्रत्येक गटातले ट्रॅक्टर असो, मशीन असो, हे सर्व मटेरियल यांच्याकडे योग्य दरात आणि क्वालिटीमध्ये मिळते. त्यामुळे शेतकरी वर्ग यांच्यावरती खुश आहे.
बरं, तुम्ही काय नेलंय आपल्याकडून?
मी आपल्याकडून पंप वगैरे, हा स्प्रे पंप नेलेलं पण आहे नेहमी.
नेता किंवा नेलेलं पण असेल, कसा चालतोय काय सांगा आपल्याला.
सगळे मी जे काय खरेदी करतो शेतीला लागेल ते सगळं मटेरियल यांच्याकडून घेतो. सगळं मटेरियल व्यवस्थित चालतं.
बरं, म्हणजे आपण पंढरपूर तालुक्यातला आहे.
हो, पंढरपूर तालुक्यात.
तर मित्रांनो आमच्याच तालुक्यातले सर आहेत, म्हणजे अगोदर माझी ओळख आहे पण तुमच्यासाठी सांगतो की सरांनी जवळजवळ लगातार काही जर शेतीला लागलं तर पहिला प्राधान्य आपल्याला देतात.
हो, तर आपण इथून घेऊन जातो,
जेव्हा आपण म्हणतो की सर आपल्याकडे ते नाही, मग सर दुसरीकडे.
कारण ते शेतकऱ्याबरोबर त्यांची नाळ चांगली आहे. शेतकऱ्याला एक्झॅक्ट काय पाहिजे ते पण पटकन सरांना समजतं आणि शेतकऱ्याला पण ह्यांनी दिलेली सर्व्हिस आवडते, त्याच्यामुळं शेवटी विचार आणि हिंमत मिळालं का सगळं ओके होतं.
कारण सरांनी जे सांगितलं तर मित्रांनो खरं आहे, कारण एकदम आपण शून्यातून जग निर्माण केलंय म्हणलं चालेल सरांनी.
बरोबर आहे. सर पण एक शेतकरीच आहेत, त्याच्यामुळे शेतीमध्ये काय लागतं ते त्यांना माहित आहे.
हा, आणि आपलं छोटं दुकान होतं स्टँडवर, तिथून सरांनी माझी ओळख आहे.
हो, तिथून ओळख आहे.
तर तिथून 12 बाय 20च्या गाळ्यामधून आपण चालू केलं आणि आज आपण या ठिकाणी मित्रांनो हे जागा वगैरे स्वतःची घेऊन या ठिकाणी बांधलेलं आहे.
मोठा आज एवढं. हो हो,
हे केवळ आणि केवळ तुमची आणि हे सर्व शेतकरी बांधवांची आशीर्वाद आहे मित्रांनो. तर असाच आशीर्वाद पाठीवर राहू द्या.
त्याच्यावर तुम्हाला शुभेच्छा सर्व शेतकरी बांधवांना.
धन्यवाद. <laughs> तर आता आपण मित्रांनो मेन आपल्या विषयाकडे येऊया. तर हे चालू कसं करायचं, मगाशी तुम्हाला बटनाचा विषय दाखवला, सांगितला. तर मित्रांनो बटन चालू करायचं म्हणजे हे बटन या ठिकाणी चालू होतं, चालू झालेलं आहे. इथं एक चॉक दिलेला आहे बघा, या बाजून दाखवा. तर हा जो चॉक आहे हा वर खाली असतो. प्रत्येक मशीनला 2 स्ट्रोक घ्या, 4 स्ट्रोक घ्या, चॉक आहेच. आणि इथं खाली एक बबल आहे, प्रत्येक मशीनला बबल असतो. हे बबल म्हणजे काय, एअर काढायचा बबल असतो. तर एअर काढून घ्यायचा. चालू करताना बटन ऑन, चॉक वर. आपल्या टू व्हीलरचं चॉक वर केल्यावर चालू होती ना, तसंच चालू होईना तर करतो आपण टू व्हीलरला, पण ह्याला शक्यतो वर करून पुन्हा चालू झाल्यावर खाली ठेवायचं. आता मी वर केलाय, बटन चालू केलंय, चालू करून बघूया आपण होतंय का चालू. चालू होत नाही. तर हे बटन घटे ऑन ऑफ आहे का बघायचं एकदा, म्हणजे हे ऑफ होतं. तर मित्रांनो आता हे चालू झालंय, चॉक आपण खाली दिलेला आहे. आता प्रत्यक्ष मशीन पुढे घ्या. दाखवा. तर मित्रांनो आपण प्रत्यक्ष शेतात आलोय. त्याला कसं चालवायचं हे थोडंसं तुम्हाला आपण शेतकऱ्यांनाही चालवून दाखवणार आहे, त्यांना पण चालवायला लावणार आहे. अगोदर मी चालवायला दाखवतो. हा जी पास आहे ही पास फक्त 2 इंच खाली घुसवायची आपल्याला, जास्त घुसवायची नाही. कारण जर जास्त घुसवली तर तुमचं काम फास्ट होणार नाही. तर आपल्याला आपण आता त्या शेतामध्ये जाऊया जिथं भरपूर गवत आहे.
आता आपले नेहमी ट्रॅक्टर पोच करणारे युवराज या ठिकाणी उभा राहतील. युवराज, इथं एक पाय द्यायचा इथं असा आणि इथं एक पाय द्यायचा, फक्त ह्याच्यात जाऊ देऊ नका पाय. तर मित्रांनो, ही गवत बघा किती आपण काढलं. तर अशा पद्धतीने हे गवत आहे, इतकं रान हार्ड असून सुद्धा हे गवत काढतंय. गवत लय.
सोयाबीन मधलं रान मोकळं असतं ना.
हा, हे लय घट्ट रान आहे. आता कोणाला चालवायचं असलं चालवा, चालवा या.
हो, या तुम्ही.
मग आता मी उभा राहतो. जरा जोरात वर उचलाय, वर उचला, वर. कोळपण्याला असलं रान असतंय. हा, तिकडे घ्या, तिकडे तिकडे मऊ रान आहे,
हा, हे रान हराट आहे जास्त.
तिकडे घ्या.
काका 2 मिनिटं.
रान हराट आहे.
चालू आहे ना? हा, एक नंबर चालतंय. हा,
जास्त वेगळं आहे.
बघा इथे बघा, अर्धा आहे रान ते.
लय 2च इंच घुसवायचं, लय नाही घुसवायचं. खाली लय जेवढं घुसवलं का ते हे कर.
बघायचं असलं बघा चालू. नाही पण त्याला काय
ताकद भरपूर आहे.
तुम्हाला चालवायचं
जाऊ दे असं. वर उचलायचं वर.
ताकद भरपूर आहे.
थोडं वर उचलायचं वर.